हाय फ्रेंड्स, Kitchen Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत बटाट्याच्या काचऱ्या, ते पण एअर फ्रायरमध्ये. त्यासाठी मी इथे बटाटे घेतले आहेत, त्यांची सालं काढून घ्यायची आहेत आणि सालं काढून आपण ते पाण्यामध्ये ठेवणार आहोत जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. इथे मी सर्व बटाट्यांचे सालं काढून घेतले आहेत. आपण अशा प्रकारे काचऱ्या कापून घेणार आहोत. बटाटा कापून घ्यायचा आहे, खूप जास्त जाड नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. मी इथे बटाटा कापून घेतला आहे. आता मी हे 3 ते 4 पाण्यातून व्यवस्थित धुवून घेते. मी धुवून पाणी नितळून घेतलं आहे. आपण रुमालामध्ये ठेवून पुसून घ्यायचे आहेत. मी पुसून घेतले आहेत. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्ही जर उपवासाला खात असाल तर लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. इथे मी लाल तिखट घातलं आहे, अगदी कमी घातलं आहे. एकदम थोडासा गरम मसाला आणि त्यावरती आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. तुम्ही ह्या उपवासाला सुद्धा खाऊ शकता, पण त्यामध्ये मग कॉर्नफ्लॉवर आणि लाल तिखट नाही घालायचं आहे. तुम्ही दही घालू शकता. त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. छान अशा चटपटीत काचऱ्या बनून तयार होतात. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये 1 चमचा इतकंच तेल घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊयात. इथे आपण एअर फ्रायरला थोडंसं तेल लावून घेऊयात जेणेकरून त्या खाली चिटकणार नाहीत. काचऱ्या सर्व पसरवून घेऊयात आणि 185 डिग्रीवरती 6 मिनिटासाठी आपण बटाट्याच्या काचऱ्या एअर फ्रायरमध्ये ठेवणार आहोत. 6 मिनिटं झाली आहेत. आपण सर्व काचऱ्या परतवून घेऊयात. पुन्हा एकदा 3 मिनिटासाठी 185 डिग्रीवरती छान काचऱ्या शिजण्यासाठी आपण ठेवून देऊयात. 3 मिनिटं झालेली आहेत. छान आपल्या काचऱ्या बनवून रेडी झालेल्या आहेत आणि अगदी झटपट. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.